ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेलं अत्याचार प्रकरण दिवसभर चर्चेत होतं. मंगळवारी सकाळपासून संपूर्ण बदलापूर शहरात नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळाला. बदलापूर स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकवर हजारो आंदोलक we want जस्टिसच्या घोषणा देत होते. ह्या प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली असून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले. तरीसुद्धा सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेलं हे आंदोलन संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत सुरू होतं. नागरिकांकडून सातत्यानं आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात येत होती. बदलापूर स्टेशनात नागरिकांच्या आंदोलनानं मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाल्यामुळं आंदोलकांना शांत करण्यासाठी पोलीस आणि सरकारच्या वतीनं प्रयत्न करण्यात आले. पण आंदोलकांनी न ऐकल्यामुळं नाईलाजानं पोलिसांनी संध्याकाळी 5:45च्या सुमारास लाठीचार्ज करत आंदोलकांना पांगवण्यात आलं. दरम्यान आता बदलापूर स्टेशनवरची गर्दी हटवण्यात आली असून लवकरच रेल्वे वाहतूक सुरळीत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पण बदलापूरमध्ये झालेल्या आंदोलनात आज दिवसभरात नक्की काय काय घडलं, आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यावरून सरकार आणि विरोधकांच्या बाजूनं काय प्रतिक्रिया देण्यात आल्या, त्याचीच टाईमलाईन सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. बदलापूर पूर्वेकडे असलेल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर शाळेतला सफाई कर्मचारी अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याची घटना समोर आली. त्यानंतर शुक्रवारी 16 ऑगस्टला त्याची तक्रार बदलापूर पूर्वेच्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. हा गुन्हा दाखल करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी तब्बल 12 तास लावल्यामुळं पोलिसांच्या कारभाराचा निषेध करण्यात आला. याची दखल घेत सोमवारी शितोळे यांची गृह विभागाकडून बदली करण्यात आली. पण पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेकडून हे प्रकरण लावून धरण्यात आलं आणि मंगळवारी आंदोलनाची हाक देण्यात आली. या आंदोलनाला सकाळपासूनच नागरिकांचा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. मंगळवार सकाळपासूनच बदलापूर शहरातली रिक्षा सेवा बंद करण्यात आली होती. सकाळी 6 वाजल्यापासून शाळेच्या बाहेर आंदोलन सुरू करण्यात आलं. पण सकाळी 9:30-10च्या दरम्यान हे आंदोलन आणखीनच चिघळलं. शाळेसमोर सुरू असलेल्या आंदोलनाचे पडसाद बदलापूरच्या रस्त्यांवर आणि रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळाले. बदलापूर रेल्वे स्टेशनवर संतप्त नागरिकांच्या जमावानं रेल रोको आंदोलन सुरू केलं. शेकडो नागरिक रेल्वे ट्रॅकवर उतरले आणि त्यांनी आरोपीला शिक्षा देण्यासाठी जोरदार नारेबाजी द्यायला सुरुवात केली. फाशी, फाशी, we want justice अशा घोषणा देत नागरिकांनी रेल्वे ट्रॅक अडवला. त्यामुळे बदलापूर पोलीस आणि रेल्वे पोलिसांकडून नागरिकांची समजूत घालण्यात येत होती. पण जमाव आणखीनच खवळल्याचं पाहायला मिळालं. बदलापूर रेल्वे स्टेशनवरची शेकडो लोकांची गर्दी 1-2 तासातच हजाराच्या घरात गेली. या संतप्त आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी 11 वाजता हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. तसंच या प्रकरणात आरोपीला कठोर शिक्षा देण्याचेही आदेश पोलीस आयुक्तांना देण्यात आले. तसंच या प्रकरणात शाळा प्रशासन आणि पोलीस कोणीही दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आंदोलकांनी सबुरीची भूमिका घेऊन पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहनही शिंदेंकडून करण्यात आलं.
मुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रियेनंतर सकाळी 11:30 वाजता उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव तयार करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना दिले. तसंच शाळा प्रशासनाची चौकशी करण्याचे आदेश फडणवीसांकडून देण्यात आले. रेल्वे स्टेशनवरच्या जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सातत्यानं होत होता. महिला पोलीसही महिला आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करत होत्या, पण महिलांनीही आक्रमक भूमिका घेतली. जोपर्यंत आरोपी अक्षय शिंदेला आमच्यासमोर फाशी दिली जात नाही तोपर्यंत आम्ही हलणार नसल्याचं आंदोलकांकडून सांगण्यात येत होतं. तसंच पोलिसांनी या प्रकरणाची तक्रार घ्यायला उशीर लावल्यामुळं पोलीस आणि सरकार विरोधातही नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात आला. दुपारी 12:30च्या दरम्यान जमावाला पांगवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलिसांवरही आंदोलकांनी दगडफेक केली. दुसरीकडे शाळेच्या परिसरातले आंदोलकही चांगलेच आक्रमक झाले होते. दुपारी 12च्या आसपास शाळेचं गेट तोडून आंदोलक शाळेत शिरले आणि त्यांनी शाळेत तोडफोड केली. त्यामुळे शाळा परिसरातही आंदोलकांना शांत करण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलिसांनी अश्रुधुराचा वापरही केला. यानंतर दुपारी 12:30 वाजता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. या प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेवर पॉक्सोच्या कलम 74, 75 आणि 76 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती केसरकर यांच्याकडून देण्यात आली. तसंच या शाळेत सखी सावित्री समिती काम करत होती का याची पडताळणी करणार असल्याचं आणि राज्यातील ऑफिससोबतच शाळांमध्येही विशाखा समिती स्थापन करणार असल्याचं केसरकरांनी म्हटलं. तसंच शाळेच्या आवारातले CCTV का बंद होते याचीही चौकशी करणार असल्याचं केसरकरांकडून सांगण्यात आलं. पोलिसांनी तक्रार लवकर न दाखल केल्यामुळं आंदोलक आक्रमक झाले आणि त्यामुळंच पोलीस आणि शाळेच्या संस्थेची चौकशी पुढच्या 2 दिवसात करण्याचे आदेश मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून देण्यात आले. दरम्यान आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आली. तसंच लाडकी बहीण योजनेपेक्षा महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं प्रयत्न का केले नाहीत असा सवाल करत सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. दुपारी 1:30 वाजता उद्धव ठाकरेंनीही माध्यमांशी संवाद साधला. बदलापूरच्या शाळेतील अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे असल्याचा थेट आरोप उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. तसंच शाळेच्या संचालक मंडळावर भाजपचे कोणीतरी आहेत आणि आरोपीही भाजपचा कार्यकर्ता असल्याची मला माहिती मिळते. मी हे सांगून राजकारण करत नाहीये, पण आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असेल तरी त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी असं ठाकरे म्हणाले. दुपारी 2 वाजता शाळेचे अध्यक्ष जय कोतवाल यांनी शाळेची पाहणी केली. त्यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया देताना त्यांनी घडलेली घटना निंदनीय आणि घृणास्पद आहे. आम्ही पोलिसांना सगळं सहकार्य करत असून शाळेतील यंत्रणा दुरुस्त आणि सुरक्षित कशा करता येतील याचा विचार करत आहोत. त्यामुळे कुठल्या तरी गोष्टीचा राग शाळेवर काढू नका असं कोतवाल यांनी म्हटलं.
यावेळी ते भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. यानंतर दुपारी 2:30च्या दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्याचे आदेश दिले. SIT मार्फत चौकशी करून ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन फडणवीसांकडून देण्यात आलं. सुप्रिया सुळे यांनी केलेल्या राजीनाम्याच्या मागणीवर विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या संवेदना बोथट झाल्यात. या घटनेनंतर लोकांना दिलासा देण्याऐवजी त्यांच्या मनातलं राजकारण बाहेर येत असल्याची टीका फडणवीसांनी केली. तसंच ठाकरेंच्या आरोपावरही देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासारख्या व्यक्तीनं इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण करणं त्यांना शोभत नाही. उद्धव ठाकरेंसारख्या मोठ्या राजकीय नेत्यांनी राजकारण न करता एखाद्या उत्तम राज्यकर्त्यांसारखं वागलं पाहिजे, तसंच जनतेला कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं फडणवीस म्हणाले. एकीकडं या प्रकरणावरून राजकारण तापलेलं असतानाच दुसरीकडं आंदोलनही चिघळल्याचं पाहायला मिळालं. बदलापूर स्टेशनच्या ट्रॅकवर, प्लॅटफॉर्मवर, ब्रिजवर जमावानं मोठी गर्दी केली. आरोपीला फाशी द्या, लाडकी बहीण योजना नको, महिलांना सुरक्षा द्या, आम्ही सरकारला 2000 रुपये देतो पण आमच्या मुलींना संरक्षण द्या, अशा प्रतिक्रिया महिला आंदोलकांकडून देण्यात आल्या. यावेळी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेही आंदोलकांना समजावत होते. तुमच्या सगळ्या मागण्या ऐकून घेण्यात आल्या असून आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आलं. तेव्हा सारखी सारखी तीच आश्वासनं नकोत, छत्रपतींचा न्याय द्या, महिलांनी मुलींनी घराबाहेर पडायचं की नाही असा संतप्त सवाल नागरिकांकडून त्यांना करण्यात आला. नागरिकांनी दोरखंड वापरून आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी सुद्धा दिली. दुपारी 3च्या दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही ट्विट करून या प्रकरणाबद्दल संताप व्यक्त केला. बदलापूरच्या शाळेत लहान मुलींच्या बाबतीत जो भयानक प्रकार घडला तो धक्कादायक आणि संताप आणणार आहे. या घटनेत गुन्हा दाखल करायला पोलिसांनी 12 तास का लावले? एका बाजूला कायद्याचं राज्य म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांकडून झालेला हा कुठला हलगर्जीपणा. माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हा मुद्दा लावून धरलाय आणि माझं महाराष्ट्र सैनिकांना सांगणं आहे की या प्रकरणात आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईपर्यंत या विषयात तुमचं लक्ष असू द्या, असं राज ठाकरेंनी ट्विट करत म्हटलं. संध्याकाळी 4च्या सुमारास मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनीही याबाबत प्रतिक्रिया देताना सकाळी आंदोलन भरकटलं. रेल्वे स्टेशनवर घुसलेले आंदोलक बदलापूरचे रहिवासी नाहीत, ही ठरवून केलेली राजकीय स्टंटबाजी आहे. लाडकी बहीण योजनेवर टीका करणारे बॅनरही आंदोलकांच्या हातात होते. बाहेरून आलेल्या लोकांनी रात्रीत बॅनर तयार केले आणि ते बदलापूरमध्ये लागले. लाडकी बहीणचं मानधन देऊ नये, आम्हाला न्याय द्यावा हे बॅनर उल्हासनगर वगैरे भागातून आले. हे कोणीतरी ठरवून केल्याचा आरोप कथोरे यांनी केला. दरम्यान या आंदोलनामुळे मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. लाखो प्रवाशांचा खोळंबा झाला. एक्सप्रेस तसेच लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचेही मोठे हाल झाले. मुंबई ते कर्जत दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरची लोकल वाहतूक अंबरनाथपर्यंत सुरू करण्यात आली होती, पण अंबरनाथ ते कर्जत दरम्यानच्या तब्बल 30 लोकल रद्द करण्यात आल्या.
कर्जत आणि पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या प्रवाशांचा तब्बल 9 तास खोळंबा झाला. तसंच 10 एक्सप्रेस गाड्याही रेल्वे प्रशासनाकडून दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आला. संध्याकाळी 4:30 वाजता या प्रकरणात कारवाई करायला उशीर करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले. त्यानंतर संध्याकाळी 5च्या सुमारास मंत्री गिरीश महाजन यांनीही बदलापूर रेल्वे स्टेशन गाठत आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तक्रार दाखल करायला उशीर करणाऱ्या पोलिसांना निलंबित करण्यात आलंय. तसंच शाळेच्या मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षकांनाही निलंबित केलं गेलंय. आरोपीचीही चौकशी सुरू आहे, त्यामुळं कायद्यानुसार सगळ्यांना शिक्षा दिली जाईल असं महाजनांनी आंदोलकांना सांगितलं. कायद्यानुसार लगेच फाशी देणं शक्य नाही, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, त्यामुळं पोलिसांना सहकार्य करा असं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं. पण तरीही आंदोलकांनी घोषणाबाजी सुरूच ठेवली. तसंच यावेळी आंदोलकांमधून गिरीश महाजन यांच्या दिशेनं प्लास्टिकची बाटली फेकण्यात आल्याचंही दिसून आलं. या सगळ्या प्रकारानंतर अखेर गिरीश महाजन बदलापूर रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडले. तेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. आरोपीला आमच्या ताब्यात देण्याची मागणी आंदोलकांकडून केली जाते, पण कायद्यानुसार ते आपल्याला शक्य नाही. लोकांचा उद्रेक होणं स्वाभाविक आहे. आमच्याही मनात या घटनेबद्दल चीड आहे, पण काही लोक लाडकी बहीण योजनेचे बॅनर घेऊन आलेत, ते रात्री छापले असल्याचं दिसतंय. त्यामुळे या दुर्दैवी घटनेला राजकीय वळण लागू देऊ नका. राजकीय फायदा करून घेण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. लाखो प्रवासी अडकलेत, इतका वेळ रेल्वे बंद ठेवून चालणार नाही अशी विनंती महाजनांकडून करण्यात आली. पण आंदोलकांनी शेवटपर्यंत पोलीस आणि सरकारचं म्हणणं न ऐकल्यामुळं अखेर संध्याकाळी 5:45च्या सुमारास पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला. त्यानंतर रेल्वे स्टेशन आणि ट्रॅकवरचा जमाव पांगायला सुरुवात झाली. फक्त 10 मिनिटात रेल्वे ट्रॅक रिकामा झाला. बाहेर आल्यानंतरही आंदोलकांनी पोलिसांच्या दिशेनं दगडफेक केल्याचं समोर आलं. पण अखेर मंगळवारी सकाळपासून सुरू असलेलं आंदोलन तब्बल 10 तासांनी थांबवण्यात पोलिसांना यश आलं. आता बदलापूरमधली परिस्थिती तत्काळ निवळली असून रेल्वे सेवा सुरळीत करण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे सकाळपासून अडकलेल्या लाखो प्रवाशांचा जीव भांड्यात पडलाय. या प्रकरणात पुढं काय होणार, आरोपीला कोणती शिक्षा होणार आणि शाळा प्रशासनावर काय कारवाई होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.